आमची पोरं गेलेली आहे शैतान बघायला आणि आले वाटतं.
हॅलो.
आले?
हो, आलो आलो.
सही सही सही.
कसे होता पिक्चर?
अरे एकदम मस्त, एकदम जबरदस्त, खतरनाक.
एकदम जबराट जबराट मूवी होता एकदम.
सकाळी गेलेले तुम्ही कितीचा शो बघायला गेलेले?
9:45.
9:45, पावणे.
हा, कसा होता पिक्चर मग? काय वाटलं पिक्चर बघून?
अरे जबरदस्त आहे, बघण्यासारखा पिक्चर आहे, मजा आली बघून, जाम मजा आली.
जबरदस्त, मस्त. मजा म्हणजे एकदम थ्रिल होते, एकदम थ्रिल.
फुल थ्रिलिंग पिक्चर आहे,
सगळ्यांची ऍक्टिंग म्हणजे एकदम जबरदस्त होती.
खूप मस्त बघण्यासारखा पिक्चर आहे, तुला खूप आवडेल, बघायला पाहिजे.
मस्त होता, मस्त.
तुला बोललो होतो यायला, पण तू म्हणा.
पण परत
अरे तुला माहिती आहे ना माझ्या पायांचा प्रॉब्लेम आहे, मी नेटफ्लिक्सला आल्यावर बघेलच.
नाही, नेटफ्लिक्सवरच येईल बहुतेक.
नाही, पण तिकडे बघण्याचं खूप मज्जा आहे.
आणि ऍक्च्युअली मला तरी वाटतं थिएटर मूवी आहे, कारण की खरंच मजा आली बघण्यासारखं.
हो.
आणि म्हणजे काय यार, अजय देवगण आणि आर माधवन दोघांनी खेचला पूर्ण पिक्चर.
म्हणजे आर माधवन पहिले असं चॉकलेट बॉय, म्हणजे एक लवर बॉय, एकदम सॉफ्ट मॅडी मॅडी.
मॅडी.
पण मी आता त्याला ना आर माधवन बोलायला लागली.
आता हा ऍक्च्युली त्याने जे काम केलंय ना, जे डरावणं म्हणजे स्पेशली त्याच्या एंडला जो क्लायमॅक्स मध्ये जो त्याचा आहे की सगळं चेहऱ्याला कलर वेगळा, निळे डोळे त्याचे आणि सगळं लावले लाल काळं सगळं, आणि ते काळ्या रंगाचे कपडे, अंगठ्या बिंगठ्या सगळं बघण्यासारखं आहे.
खूप भयंकर, म्हणजे मला भीती वाटायला लागली. हो, गेटअप सॉलिड होतं त्याचं. पायामध्ये वगैरे सगळं घातलं होतं.
म्हणजे काय केलं असेल यार त्याने, म्हणजे तुला ना विश्वास नाही बसणार, खतरनाक आहे जो.
म्हणजे माझा आवडता हिरो, पण आता एकदम भयंकर हिरो म्हणून आता त्यांनी ऍक्टिंग केली.
हा, मजा आली. आणि ऍक्टिंग तर बापरे सही केली आहे. आणि
पण त्याला तोड अजय देवगण केली
हा, अजय देवगणने तर बापरे डोळ्याने जी ऍक्टिंग केली आहे ट्रेलर मध्ये एक
ऍक्च्युली.
म्हणजे डोळ्यांची ऍक्टिंग म्हणजे नेमका कुठला सीन तुला आवडला जास्त?
सीन आहे, मोस्टली तर सगळे सीनच आवडले, पण ट्रेलरमध्ये एक ट्रेलरचा सीन आहे की बेसिकला वशीकरण पिक्चर आहे, तर अजय
म्हणजे पिक्चरचे थीम काय आहे?
वशीकरण, वशीकरण,
वशीकरण,
वशीकरण.
काळा जादू वशमध्ये करणं.
काळा जादू.
तर बेसिकली त्यात एक सीन आहे मूवीमध्ये, तर ट्रेलरमधला सीन आहे, ते मूवीमध्ये पण तसंच आहे की आर माधवन तो बोलतो की तुझ्या वडिलांना असं जोराने कानाखाली मार, आणि ती मारते.
तर
त्याआधी तो एकदम ना म्हणजे रागात असतो, कारण की आपल्या मुलीला वशमध्ये केलं असा असतो. पण जसं तो ती मुलगी त्याला मारते आणि त्याचं जे नजर अशी खालती पडते आणि खालती बघतो, डोळे असे पडतात खालती आणि रडायला येतात त्याला, पण तो रडत नाही, असं कंट्रोल करतो. आणि जे त्याला फील होतं की इज्जत जाण्यासारखं, हे एक वेगळीच फिलिंग आहे ना, ती बघूनच कळते असं. आणि ॲक्च्युअलमध्ये हा थिएटरमध्ये बघण्यासारखा मूवी आहे. म्हणजे मी ओव्हर हाईप काही एक्झॅगरेट करत नाहीये, पण मजा आली पिक्चर बघण्यात, जाम मजा आली, थ्रिल फील होतो.
आणि एक टर्न असं असतो की तिथे काही ऑप्शन असतं की ते ऍज अ पॅरेंट म्हणून हरून जातात. तेव्हाचे एक्सप्रेशन, म्हणजे जी हिरोईन आहे तिचे एक्सप्रेशन आणि अजय देवगणचे एक्सप्रेशन म्हणजे फुल ऑन होते की तेव्हा म्हणजे पूर्ण थिएटर थोड्या वेळेसाठी म्हणजे असं ना शांत झालं होतं की आता ही लोक काय करतील.
हो, पण अजय देवगण जो डोकं वापरतो ना, मस्त वापरतो.
म्हणजे एक आणि या मूवीमध्ये असं दाखवलं की टेक्नॉलॉजीचा कसा त्यांनी उपयोग केला आपल्या स्वतःचा.
स्पॉइलर स्पॉइलर नको, स्पॉइलर नको.
जीवा हा एक टेक्नॉलॉजीचा कसा वापर केला हे आहे त्याच्यामध्ये. आणि
हा आहे ते तर.
नाही, तुम्ही प्रेक्षकांना स्पॉइलर देऊ नका, कारण की ती मजा जाते निघून.
हा,
नाही नाही,
नाही पण भयानक पिक्चर आहे.
तुम्ही
मजा येते, म्हणजे तुम्हाला मजा येईल. तुम्ही जर 200-300 रुपये देऊन तिकीट देऊन जर जाता त्या थिएटरमध्ये बघायला, तर एवढं सांगतो, पैसा वसूल होऊन येईल, मजा येईल, बोर असं जरा पण
हम्म. बोर नाही होणार.
आणि अजय देवगण आणि आर माधवन आहे म्हटल्यावर ड्रामा तर नक्कीच मस्त असणार आहे.
नाही. आणि मेन तर म्हणजे ती मुलगी जी ओरिजिनलमध्ये पण आहे, हा ॲक्च्युली रिमेक आहे, गुजराती मूवी वश या मूवीचा रिमेक आहे हा.
हा,
तर त्या मूवीमध्ये जी मुलगीचा कॅरेक्टर जिच्या वशीकरण होतं, त्याच मुलीला ह्याच्यात पण घेतलं शैतानमध्ये. तर तिने खतरनाक मस्त टॅलेंट केलं, त्या पोरीने पण मस्त केलं.
आणि ती रिअल टॅलेंटेड आहे, ती रिअल टॅलेंटेड आहे, कारण तिला नाचवलेले त्या पूर्ण मूवीमध्ये ना, तर तिने म्हणजे क्विक एक्सप्रेशन चेंज केलेले आहेत सगळ्या गोष्टीचे एकदम म्हणजे.
हो, मस्त केलंय, जबरदस्त केलं, ते बघण्यासारखं होतं.
हम्म.
आणि मेन मला तर अजूनही आर माधवनचा लुक मला तो म्हणजे ना एंडचा जो आहे ना तो अजय देव मेन म्हणजे ते क्लायमॅक्समध्ये लास्टचे 10-15 मिनिटं काहीतरी आणि त्याने मेन म्हणजे हा आम्हाला काय वाटलं,
मी तर पुन्हा बघेल, मी तर पुन्हा बघेल. मला पण म्हणजे आम्हाला वाटलेलं की हा मूवी आता संपला, काहीच नाही आता, ऑप्शन नाही आता, सगळेजण हे होणार आहे.
पहिले 15-20 मिनिटं चालू झाले ना, जस्ट 15-20 मिनिटातच आर माधवनची एंट्री होते. 90% पिक्चर घरात शूट झालाय, बाकीचे 10% मेन बाहेर शूट झालाय. तर जेव्हा तो घरी येतो ना, जेव्हा आर माधवन पहिल्यांदा ॲक्च्युली भेटायला येतो, तेव्हा आम्हाला असं वाटलं की टिपिकल मूवी असेल की
एक नॉर्मल स्टोरी आहे, म्हणजे ट्रेलर मध्ये बघितलंय की त्या मुलीला वश केलेलं आहे. सो आम्हाला वाटलं की आता त्या मुलीने कोणाबद्दल वाईट केलं असेल म्हणून हा तिचा बाप आहे आणि म्हणून बदला घ्यायला येतोय असं.
हा म्हणजे आर माधवन बाप असेल त्याच्यासोबत कोणा
हा, असं काहीच नाही, टोटली ट्विस्टेड मूवी आहे, खूप ट्विस्ट आहे.
काहीच नाही, पूर्ण ट्विस्ट आहे. एंडला त्याचा मोटिव्ह जो असतो की तो वशीकरण का करत असतं, ते ॲटलिस्ट टिपिकल रिझन नाही की बदला घ्यायचा हे ते, तसं रिझन तर नाही आहे, वेगळं रिझन आहे.
हम्म. ते तुम्ही बघा जाऊन, वेगळंच रिझन आहे ते, तुम्ही जाऊन बघा म्हणजे कळेल.
तर मजा आली ते बघायला. ॲक्च्युली बघण्यासारखा पिक्चर आहे, बघा.
पैसा वसूल पिक्चर आहे, मी तर पुन्हा बघेन, मला आवडेल.
फॅमिलीला घेऊन जावा, पॅरेंट्सला घेऊन जावा, सगळ्यांना जे असते सगळ्यांना घेऊन जावा आणि बघून या तो मूवी.
खूप मस्त मूवी आहे, म्हणजे मोठ्यांपासून लहानांपर्यंत सगळेजण तो मूवी बघू शकतात असा मूवी आहे, फॅमिली पिक्चर आहे पूर्ण, मस्त मूवी.
प्रॉपर फॅमिली मूवी आहे ॲक्च्युली. हा युनायटेड ए किंवा यू मला आता सर्टिफिकेशन नाही माहिती, बट ए नाही आहे. पण जर काही विचारलं, जर त्या पिक्चरला एची रेटिंग, ॲडल्ट रेटिंग भेटली असती तर अजून जास्त चांगलं झालं असतं. म्हणजे ह्या मूवीमध्ये त्या लोकांनी एक ॲडल्ट न ठेवता युनायटेड ए, UAची I think rating असेल ना मूवीला, ते ठेवलंय.
हम्म.
सो काही लिमिटेशन्स असतात UA मध्ये. जर ए असता, ॲडल्ट असता, तर ती लिमिटेशन तुम्ही क्रॉस करू शकता. जसे की सीन्स अजून जास्त डरावणे, अजून जास्त म्हणजे असं काहीतरी आपल्याला फील होऊ शकतं, असं करू शकतात.
पण हा मूवी ऍक्च्युली म्हणजे फॅमिली, म्हणजे सगळी फॅमिली, सर्वसामान्य फॅमिली बघू शकतात, ते एन्जॉय करू शकतात अशी मूवी
हा, फॅमिली सोबत बघणार त्या इंटेन्शनने बनवलाय. हो हो, असं आहे.
अशी. हा,
तर गो फॉर it, बघण्यासारखं आहे, फॅमिली सोबत नक्की जावा बघायला.
सगळेजण बघू शकतात.
हा,
अजून काय कुठला सीन असा आहे ज्याने तुमच्या अंगावरती काटे आणले वगैरे असं काही?
एंडचा सीन बघण्यासारखा आहे.
एंड
एंड क्लायमॅक्स म्हणजे आर माधवन
कोणी म्हणजे कोणीच नाही, नाही कोणी म्हणजे जो एंड एकदम एंडचा जो आहे ना, कोणी एक्सपेक्ट नाही करू शकत.
एक्सपेक्ट नव्हतं. मेन म्हणजे काय असतं की बट ऑब्विसली आर माधवन विलन आहे, तर मग हिरो आणि विलनमध्ये फाईट होते. तर पहिल्या ह्याच्यात फाईट होते, दोन तीनदा फाईट होते. तर जेव्हा आर माधवन आणि अजय देवगणमध्ये फाईट होते, तेव्हा अजय देवगण सोबत काहीतरी घडतं फाईटमध्ये, म्हणजे त्याला काहीतरी कुठेतरी लागतं. आता ते मी स्पॉइलर नाही देत आहे, पण ते जे लागलेलं असतं, जे ते लागलेलं असतं, त्याचा तो युटिलाइज लास्टच्या फाईटमध्ये यूज करतो, शेवटच्या. आणि जो त्याचा यूज करतो ना, ते
ओके.
म्हणजे त्याचं प्लॅनिंग खूप छान दाखवलंय त्याचं.
मस्त यूज प्लॅनिंग चांगलं केलं की हा
अजय देवगणचं प्लॅनिंग असतं आणि हा म्हणजे त्याच्यामध्ये एक दाखवलंय की एक वडील असतो, तो आपल्या पोरांच्या खातीर आणि वडील आणि आई सुद्धा पोरांच्या खातीर कोणत्या हदपर्यंत जाऊ शकते, त्याला काही लिमिट नसतं.
ते चांगलं केलं त्यांनी. हम्म. हम्म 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 हम्म
म्हणजे स्वतःच्या जीवाचं कशाचं पण लिमिट नसतं, हे याच्यामधून दिसलेलं.
हम्म. हा, ते तर आहे. मस्त.
हे मोठे
हा अजय देवगण म्हणजे दृश्यमच्याच अजय, दृश्यम मधला जो कॅरेक्टर आहे विजय साळुंखे, तसाच आहे, फक्त एक अमीर अजून मॉडर्नाइज आणि जरा अजून चालाक वेगळ्या प्रकारे.
हो, की पोरांसाठी हुशार बन, हुशार तसाच हुशार दाखवला.
असं नाही म्हणत की दृश्यम पण चांगली आहे, दृश्यम पूर्ण वेगळा जॉनर आहे आणि ही वेगळा जॉनर आहे, पण असं वाटतं चांगलं तऱ्हेने केलं.
Bye bye.